महासिद्ध महाराज विद्यालय धानोरा महासिद्ध येथे 18 वर्षांनी 2008च्या बॅचचा स्नेहमिलनाचा कार्यक्रम संपन्न. 14 फेब्रुवारी 2025ला संपूर्ण कार्यक्रमासाठी सर्व गुरुजन वर्ग तसेच सर्व वर्गमित्र व मैत्रिणी यांची कार्यक्रमाला उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या वेळी अध्यक्ष म्हणून आदरणीय राजनकर सर, तर प्रमुख पाहुणे म्हणून Wankhede sir, Vasatkar sir, Dharmal sir, Horadkar sir, Palkar sir, Hissal sir, Bambatkar sir या सर्व शिक्षकांची उपस्थिती होती. कार्यक्रमात बोलताना आदरणीय वानखडे सर यांनी मैत्रीबद्दल केलेली व्याख्या, पाण्यापेक्षा निर्मळ जर असेल तर मैत्रीचं नातं आहे. मैत्री ही गरीब श्रीमंत जात धर्म पाहून कधीच होत नाही. तुम्हाला सर्व नाते हे जन्माने मिळतात, पण मैत्रीचं नातं हे स्वतः तुमच्या जिभेतून व स्वभावाने निर्माण होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हे राजू घुले यांनी केले, तर आभार प्रदर्शन हे वृषालीताई सुरपाटणे व कल्याणीताई खुपासे यांनी. कार्यक्रमाला अविनाश घुले, अमोल जाधव, दीपक अवचार, रवी वावगे, राजू साबे, किशोर गजगणे, संतोष सोनोने, सचिन पाटील, शिवा बघे, किसना बघे, अतुल दाते, सोपान उमाळे, विशाल वावगे, राजू धनोकार, निलेश गाडगे, देवा हनवते, किशोर चंदनकार, अमोल खिरोडकर, निलेश गाडगे, गणेश उगले, धीरज गाडगे, तसेच मुलीमध्ये कल्याणीताई खुपासे, वृषालीताई सुरपाटणे, सारिकाताई गावंडे, अनिताताई अवचार, भारती गायकवाड, जयाताई वावगे, दीपाली पाटील, मनीषा चंदरकार, वंदना गवाळे, अलका माजरे, पुष्पा निर्मळ, पद्मा कुवारे, पुष्पा खेरडकर, शारदा सोनोने, पद्मा खाडपे, स्वाती खुपसे, अनिता खापरे, शारदा भोपळे, मीनाक्षी वावगे, बरेच मुला मुली उपस्थिती होत्या. आजच्या धावपळीच्या युगात सर्वांना एकत्र आणण्यासाठी राजू घुले यांनी खूप परिश्रम घेतले. राजू घुले यांनी केलेल्या या सुंदर अशा कार्यक्रमाची सर्व पंचक्रोशीत चर्चा होताना दिसत आहे. कार्यक्रमात सर्व गुरुजनांचा स्वागत समारंभाचा कार्यक्रम पार पडला. तसेच प्रत्येकांनी इतक्या वर्षानंतर भेटताना आपले मनोगत व्यक्त केले. सर्वांनी जेवणाचा आस्वाद घेऊन मनमोकळ्या गप्पा करून कार्यक्रम आनंदात पार पाडला. इतका छान उपक्रम राबवण्यात सर्व विद्यार्थी मित्र व मैत्रिणी यांचे मोलाचं योगदान राहिलं. कार्यक्रमाच्या शेवटी शाळेला छत्रपती शिवाजी महाराज व शाहू फुले आंबेडकर यांची प्रतिमा भेट दिली. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.